सांगली येथे वसंतदादा स्मारक येथे क्रीडा रॅलीच्या समारोपानंतर मार्गदर्शन करताना जयश्री पाटील. तरुणाईमध्ये असणाऱ्या गुणांना वाव मिळावा, त्यांना आकार मिळावा यासाठी एक स्वतंत्र दालन निर्माण केले जाईल. मिरज येथील जिल्हा क्रीडा केंद्रात अत्याधुनिक उपकरणे आणली जातील. कबड्डी, खो खो, कुस्ती या खेळांसाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण केल्या जातील. तसेच सांगली येथील सर्वच क्रीडांगणावर अत्याधुनिक सेवा सुविधा उभारल्या जातील, अशी ग्वाही सांगली विधानसभा क्षेत्राच्या महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी दिले. सांगली येथील क्रीडा संघटना व क्रीडा मंडळाच्या वतीने जयश्री पाटील यांच्या प्रचारात खेळाडूंनी रॅली काढून त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, छत्रपती पुरस्कार गणेश शेट्टी, स्थानिक खेळाडू अशोक घाडगे, ॲथलेटिक्स संजय पाटील, नितीन पाटील, जहागीर तांबोळी, प्राध्यापक देवानंद जमगे यासह न आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीच्या क्रीडानगरीत स्वर्गीय मदन पाटील यांचे मोठे योगदान आहे. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, मैदानी खेळ अशा विविध खेळाडूंच्या खेळाडूंनी या शहराचे आणि जिल्ह्याचे नाव देशभर प्रसिद्ध केले आहे. अनेक मोठमोठे खेळाडू या क्रीडांगणावर घडले. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक खेळाडू या मातीत घडतील, त्यांना आकार देण्याचे काम या क्रीडांगणावर होईल. त्यामुळे भविष्यात सर्व सोयी सुविधांनी युक्त असे भव्य क्रीडा दालन सांगली नगरीत उभारण्यात येईल. या क्रीडा रॅलीत खेळाडूंनी सक्रिय भाग घेतला होता. जय मातृभूमी, तरुण भारत, शिवशक्ती, बिसूर व्यायाम मंडळ आदी मंडळांनीही सहभाग घेतला. यावेळी नितीन पाटील म्हणाले, भाऊंनी महापालिकेत दत्तक योजना चालू केली, विविध संघटनेसाठी मोफत जागा दिली, त्या ठिकाणी व्यायामशाळा उभारण्यात आल्या. भाऊ कबड्डीप्रेमी होते. यावेळी प्राध्यापक जमगे म्हणाले, सांगली परिसरातील अनेक नामवंत खेळाडू या मातीत घडले. सांगलीला क्रीडा पंढरीची ओळख स्वर्गीय मदन भाऊंच्यामुळे मिळाली, कारण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा खेळाडूंना दत्तक घेण्याचं काम आणि क्रीडा योजना पहिल्यांदा स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांनी आणली होती. या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणापासून झाली. पुढे बदाम चौक, रिसाला रोड, मारुती चौक, हर्बट रोड, झाशी चौक, गणपती मंदिर, कृष्णा घाटावरील वसंतदादा स्मारक येथे समारोप झाला. यावेळी या रॅलीसाठी सांगलीसह परिसरातील खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.